मित्रांनो नमस्कार. आज आपण Wardha Yavatmal Nanded या रेल्वे ट्रॅकवर आलेला आहे. दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये मित्रांनो हे दिग्रस परिसरातील आता काठी ते मानोरा वाईगोळवरून जो हरसूलवरून ट्रॅक होतो तिथनं आहे. आणि आपलं हे दिग्रसचं जे प्रायव्हेट झालेलं मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही लिलाव या ठिकाणी होतात. तर या सगळ्या परिसरामध्ये आपला मित्रांनो या संदर्भातला म्हणजे कमीत कमी यूट्यूबवर चारशे व्हिडिओ, चारशे तर नाही अतिशयोक्ती होईल, परंतु दीडशेपेक्षा जास्त कंटेंट मी या सब्जेक्टवर घेतलेले आहे. आणि आपला हा जो आता Yuva Margadarshan याच नावाने आपलं यूट्यूबचं पण चॅनल आहे, इथे पण मित्रांनो शॉर्ट असेल किंवा लॉंग व्हिडिओ असेल, एका दिवशी तर मी म्हणजे दिग्रसवरून यवतमाळ जात असताना त्यावेळेला म्हणजे पाच ते सहा कंटेंट घेतले होते आणि त्याचा एकत्रित पण त्या पूर्ण कंटेंटचा व्हिडिओ बनवला होता. तर या सगळ्या परिसरामध्ये नांदेड आणि आपला वर्धा म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ याला कनेक्टिव्हिटी वाढवणारा हा प्रोजेक्ट असेल. विठ्ठलराव, कसा असेल हा प्रोजेक्ट बोला तुम्ही पण, आमचे मित्र आता बोलत आहेत. हां
मित्रांनो, जवळपास आता पुसदपर्यंत एकदम जलद गतीने काम चालू आहे कळंबपासून.
हम्म हा
तर आता आम्ही बघितलं की जवळपास आपले जे पुलं आहेत रेल्वेचे, त्याच्या जवळपास त्यांचं बी ऐंशी ते नव्वद टक्के काम झालेलं आहे.
हम्म हा हम्म
थोडा पुसदचा जो भाग आहे दहा ते पंधरा वीस किलोमीटरचा तो थोडा राहिलेला आहे.
हा हा
तरी आपली आपली अपेक्षा हीच आहे की जवळपास दोन हजार सत्तावीसपर्यंत तरी आपली कळंब ते पुसद रेल्वे चालू होईल आणि आपल्या भागाचा विकास होईल, सर्वांना रेल्वेची सुविधा उपलब्ध होईल.
हम्म हम्म हा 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 आणि.